तर sainik school 2024 ची जी परीक्षा मुलांनी दिली होती त्याचा निकाल लागल्यानंतर मुलांना e counselling जे आहे ते e counselling कशा प्रकारचं असतं, e counselling करत असताना काही महत्वाच्या गोष्टी कोणकोणत्या आहेत, e counselling करत असताना कुठल्या गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की ह्या सैनिक स्कूलसाठी जे मुलांचा रिझल्ट लागणार आहे तो रिझल्ट कोणत्या बेसिसवर असणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण मुद्दे पाहूया याच्यामध्ये. तर पहिला मुद्दा आहे की जो निकाल लागणार आहे त्याच्यामध्ये जो ऑल इंडिया रँक मुलांची लागते किंवा मुलांचं जे सिलेक्शन होतं की त्यांना अलॉटमेंट मिळते की त्यांनी जे sainik स्कूल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये ई काउन्सिलिंगचे राऊंड चालू होणार आहेत, हे कसे असतात त्याचे पण आपण प्रोसेस पुढे जाऊन बघणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया की मुलांना जे sainik स्कूल भेटणार आहे, जे त्यांना मिळणार आहे, अलॉटमेंट त्याची होणार आहे, हे डिपेंड आहे domicile of the candidates home state, म्हणजे विद्यार्थी कोणत्या राज्यामध्ये रहिवासी आहे, डोमासाईल त्याचं कुठलं, याच्यावरून ते पण त्याच्यामध्ये विचारात घेतला जातं. कॅटेगरी त्याची कोणती आहे, जनरल मध्ये आहे, ओबीसी एनसीएल मध्ये आहे का SC ST मध्ये आहे का डिफेन्स मध्ये आहे. And gender of the candidate, त्याबरोबर जेंडर जे आहे मेल फिमेल हे पण यामध्ये विचार घेतला जातं. All India rank of the candidate in the respective rank list, त्याचबरोबर ऑल इंडिया रँक जे आहे मुलाची ऑल इंडिया रँक किती येते, आता निकाल लागेल, निकालामध्ये मुलाची ऑल इंडिया रँक किती येते त्याच्यावर डिपेंड आहे. The order of preference of the school selected by the candidate, म्हणजे विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंगच्या फॉर्म मध्ये जे प्रिफरन्स दिलेला आहे sainik स्कूल 1 2 नंबरला कुठले, 3 नंबरला कुठले, तर त्या प्रिफरन्सवर सुद्धा याचा परिणाम आहे मुलांना कुठले सैनिक स्कूल मिळणार आहे. The availability of seats in different seat categories, seat quotas, मग आता हे जे पर्सेंटेज असतं प्रत्येक कॅटेगरी त्यांनी दिल्याप्रमाणे जे आहे 67, 33% जे अशा प्रत्येकाचं त्यांनी एक आरक्षण दिलेलं आहे ते पण आपण पुढे बघणार, त्याच्यावरती पण ते डिपेंड आहे. तर हे जे format other rules and mention in this SOP, म्हणजे अदर रूल्स पण त्यांनी आपल्याला सांगितले, त्याच्यावर पण काही डिपेंड आहे. हे महत्वाचे मुद्दे आहेत की ज्याच्यावरती मुलांना अलॉटमेंट मिळणार आहे. तर आपण आता सगळ्यात पहिल्यांदा हे बघूया की आता e counselling ज्यावेळेस मुलांचं स्टार्ट होणार आहे किंवा आता मुलांचा रिझल्ट लागल्यानंतर ई काउन्सिलिंगचा ज्यावेळेस राऊंड स्टार्ट होतो त्यावेळेस त्या ई काउन्सिलिंगला एक रजिस्ट्रेशन कसं करायचं किंवा सुरुवात कशी करायची ई काउन्सिलिंगची, तर त्याच्याबद्दल आपण आजच्या याच्यामध्ये पुढे बघूया. तो याच्यामध्ये जे इन्स्ट्रक्शन आहे त्याच्यामध्ये बघूया. Filling for round 1 on all India Sainik school, म्हणजे हा जो क्रायटेरिया सध्या आपण बोर्डवर बघत आहे तो 2023 साठी होता. ऍज युजल बऱ्यापैकी तोच क्रायटेरिया यावेळेस सुद्धा राहणार आहे. जर काही चेंज वाटला तरी आपण त्याच्यावरती नवीन व्हिडिओ लगेच आणणार आहोत, पण आपल्याला क्लॅरिटी आली पाहिजे की गेल्या वर्षी काय मुलांनी कशा प्रकारे प्रोसेस केली होती त्या सगळ्या प्रोसेस आपण याच्यामध्ये बघूया. तो सगळ्यात पहिल्यांदा मुलांना करायचं की ऍप्लिकेशन नंबर हा फार महत्वाचा आहे मुलांचा, की जो ऍप्लिकेशन नंबर मुलाचा असणार आहे तो साइन अप करण्यासाठी नव्याने ई काउन्सिलिंगला साइन अप करायचं असतं, कसं करायचं हे पण बघणार आहे. साइन अप करण्यासाठी ऍप्लिकेशन नंबर हा महत्वाचा आहे. ओके, तो मोबाईल नंबर, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असताना जो मोबाईल नंबर दिला होता, ईमेल आयडी दिला होता, तो पण महत्वाचा आहे, कारण त्याच्यावरती विद्यार्थ्यांना एक OTP येतो आणि तो OTP टाकून तो त्यापुढे आपल्याला ई काउन्सिलिंगला साइन अप करता येतं. ते पुढे जाऊन आपण बघणारच आहे. ओके, त्याचबरोबर जो submit the OTP and set your new password and reconfirm it, म्हणजे ज्यावेळेस मग मुलगा पालक ज्यावेळेस इथं OTP टाकणार आहेत त्यानंतर एक पासवर्ड पण सेट करायचा असतो. विद्यार्थ्याचा जो ऍप्लिकेशन नंबर आहे तोच त्याचा युजर आयडी म्हणून वापरता येणार आहे. आणि जर पालक नंतर मग पासवर्ड सेट करणार आहे तो पासवर्ड महत्वाचा आहे, कारण तो पासवर्ड परत साइन अप करताना त्यांना वापरायचा आहे. न्यू पासवर्ड ते सेटअप करतील. Please note your password further sign up and do not share it with anyone. तर कुणावर शेअर करू नका असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता महत्वाचा मुद्दा की ज्या मुलांनी त्याचबरोबर ऑल इंडिया सैनिक स्कूलचा फॉर्म भरत असताना ज्यांनी जे क्रायटेरिया सिलेक्ट केला होता की काही मुलांनी सिलेक्ट केला असेल की त्यांना फक्त जुन्या सैनिक स्कूलला ऍडमिशन घ्यायचंय किंवा काही काहींनी सिलेक्ट केलं होतं की जुन्या आणि नव्यांना घ्यायचंय, तो हा जो क्रायटेरिया ज्यांनी सिलेक्ट म्हणजे सर्वांनी सिलेक्ट केला होता फॉर्म भरत असताना तो क्रायटेरिया वरूनच मुलांना ई काउन्सिलिंग मध्ये चॉईस भरता येणार. त्या चॉईस कशा असणार आहेत हे आपण पुढे जाऊन बघूया. तर ज्यांनी न्यू सैनिक स्कूलचा हा ऑप्शन एक निवडला होता एक्स्ट्रा, त्यांना 5 नवीन सैनिक स्कूल निवडता येणार आहेत. पुढे जाऊन आपण एकदम डिटेलमध्ये ते पण पाहणार आहे. तर ई काउन्सिलिंगचा फॉर्म भरत असताना हे पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठल्याही प्रकारचा याला चार्ज नाहीये. तर बघूया आपण ई काउन्सिलिंगचा जो फ्लो चार्ट आहे की e counselling स्टेप कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप पुढे जाते हे आपण बघूया. फॉर एक्झाम्पल आपण ई काउन्सिलिंगच्या यासाठी आपण वेबसाईट वरती रजिस्ट्रेशन केलं असं सपोज, रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पण आपण पुढे बघूया. हा 2023चा क्रायटेरिया आपण बघतोय, बऱ्यापैकी हा क्रायटेरिया सेम राहणार आहे. जे काही चेंज असेल तर आपण पुढे एक व्हिडिओ नक्कीच आणणार आहे. तो त्याच्यामध्ये दिसतं आपल्याला ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि त्यांनी चॉईसेस लॉक केल्या होत्या, तर चॉईसेस कशा लॉक करायचे हे पण पुढे बघणार आहे की आपल्याला साधारण एक जे सैनिक स्कूल जे आपण फॉर्म भरताना भरलेलं होतं ते डिफॉल्ट मध्ये ते येणार आहे. खाली जे एक्स्ट्रा सैनिक स्कूल आहे ते आपण टाकू शकतो आपल्या चॉईस प्रमाणे, जुने आणि नवे त्या कॉम्बिनेशन प्रमाणे कसे असतात ते पण पुढे कॉम्बिनेशन आपण चेक करूया. पण हा एक काउन्सिलिंगचा राऊंड 1 कसा भरायचा आहे, त्यामध्ये राऊंड 1 साठी समजा आपण काही सिलेक्शन केलेलं आहे तर मग हा एक 3-4 दिवस त्याच्यामध्ये दिलेले असतात आणि ते त्यानंतर रिझल्ट डिक्लेअर करतात की फर्स्ट राऊंड मध्ये कुणा कुणाला सैनिक स्कूल अलॉट झाले आहेत. मग त्याच्यामध्ये जर अलॉट झाले असतील तर काय होईल आणि अलॉट नाही झाले तर काय होईल, या दोन्ही गोष्टी आपण बघूया. जर सैनिक स्कूलच्या e counselling नंतर नाही एखाद्याला अलॉट नाही झालं काय तर नो, तर मग ज्याला अलॉट नाहीच काय झालं त्याला आपोआप तो सेकंड राऊंडला जाणार आहे, आपोआप त्याला काय परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाहीये, तो आपोआप सेकंड राऊंडला जाणार आहे आणि सेकंड राऊंडला तो डायरेक्टली लॉग इन करून डायरेक्टली परत एकदा तो सगळे सैनिक स्कूल नवीन सैनिक स्कूल सिलेक्ट करू शकतो. हे महत्वाचा क्रायटेरिया. जर समजा एखाद्याला सैनिक स्कूल अलॉट झाले इथं या ठिकाणी अलॉट झाले येस म्हटलं गेलं तर त्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. एक तर तो विद्यार्थी त्या सैनिक स्कूलला त्याला ते सैनिक स्कूल आवडलं असेल, त्याला तेच घ्यायचं असेल तर तो 100% त्याला घेऊ शकतो वॉन्ट ऍडमिशन आणि तो ऍक्सेप्ट करू शकतो त्याला. त्यासाठी ऍक्सेप्ट म्हणून बटन असतं, हे फार महत्वाचं आहे. ऍक्सेप्ट म्हणून बटन असतं आणि तो ऍक्सेप्ट करू शकतो. जर त्याने ऍक्सेप्ट केलं तो ऍक्सेप्ट केलं तर तो जाऊन तिथं त्याने ऍडमिशन घ्यायचं आहे रिस्पेक्टिव्ह स्कूलला डॉक्युमेंट वगैरे जमा करून. ठीक आहे. परंतु एखाद्या मुलाला जे sainik school मिळालं त्याला ते घ्यायचं नाहीये, त्याला असं करायचं की ते sainik school नकोय, त्याला अजून दुसऱ्या sainik school अपेक्षा आहे. तर त्यावेळेस तो रिकन्सिडर हे इथं बटन आहे, रिकन्सिडर हे ऑप्शन निवडायचे. रिकन्सिडर तो त्यामध्ये not satisfy, तो सॅटिस्फाय नाही. रिकन्सिडर केल्यामुळं तो विद्यार्थी डायरेक्ट परत दुसऱ्या राऊंडला जाऊ शकतो किंवा दुसऱ्या राऊंडला तो पुन्हा एकदा चॉईस भरू शकतो सगळ्या. आणि तिसरा एक महत्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की खूप मोठी महत्वाची गोष्ट आहे की गेल्या वर्षी ह्या फॉर्म भरत असताना बऱ्याच पालकांनी फॉर्म स्वतः भरले, स्वतः लॉग इन करून e counselling भरले किंवा काही कसं दुसऱ्यांकडे दिले. आणि त्याच्यामध्ये इथे एक ऑप्शन पण होतं, एक तीन ऑप्शन होते, एक होतं ऍक्सेप्ट, रिकन्सिडर आणि तिसरं एक ऑप्शन होतं एक्झिट. तर मला हे खूप महत्वाची गोष्ट सांगायची, कारण जर एखाद्याने एक्झिट दाबलं याच्यामध्ये, एक्झिट बऱ्याच जणांना असं वाटतं की एक्झिट म्हणजे समजा आता आपण हे फक्त पाहिलं आणि फॉर्मच्या वेबसाईट मधून बाहेर पडायचं असेल तर एक्झिट दाबा असं यांना वाटतं बऱ्याच जणांना, आणि बऱ्याच जणांनी दाबलं होतं. खूप मोठा त्यामध्ये इश्यू होतो, कारण हा एक्झिट दाबल्यानंतर ना विद्यार्थी डायरेक्ट ई काउन्सिलिंगच्या राऊंड मधूनच बाहेर पडतो. त्याच्यामुळे असं ठेवायचं की एक्झिटचं जे बटन आहे ते गेल्या वर्षी त्यांनी परत नंतर काढून पण टाकलं होतं, समजा असेल या वर्षी तरी आपण हे दाबू नये. म्हणजे रिकन्सिडर जर आपण केलं तर ठीक आहे, ऍक्सेप्ट जर आपल्याला घ्यायचं असेल तर ऍक्सेप्ट करू शकता, पण एक्झिट बटन तिथे दाबायची गरज नाहीये. एक्झिट समजा केलं तर गेल्या वर्षी ते विद्यार्थी त्या ई काउन्सिलिंगच्या राऊंड मधून बाहेर पडले होते. हे जवळचे अनुभव आपल्याला मी शेअर करतोय. ओके, तर आता राऊंड 2 ला जे विद्यार्थी येणार आहेत कुठले कुठले, की ज्यांना अलॉटमेंट मिळालीच नव्हती किंवा ज्यांना अलॉटमेंट जे sainik school मिळालं पण त्यांना ते घ्यायचं नव्हतं, त्यांनी रिकन्सिडर केले, हे सगळे विद्यार्थी इथं आले. ओके, आणि मग अशा प्रकारे त्यांनी परत फॉर्म त्यांनी चॉईस भरल्या आणि मग चॉईस भरल्यानंतर 2-4 दिवसांनी त्यांनी परत निकाल लावला. त्याच्यामध्ये परत आपल्याला कळणार आहे की कुणा ज्यांना मिळाले त्यांना येस, ज्यांना नाही मिळाले त्यांच्या नोच्या सिस्टीम मधून पुढे जाणार आहे. आणि समजा सपोज काही काही विद्यार्थी असे होते की त्यांना हे कळालंच नाही की राऊंड 1 कधी स्टार्ट झाला, त्यांनी रजिस्ट्रेशन पण केलं नव्हतं e counselling. म्हणजे एखादा विद्यार्थी राऊंड 1 मध्ये पार्टिसिपेटच नव्हता झाला तर तो डायरेक्ट राऊंड 2 ला रजिस्ट्रेशन करून राऊंड 2 ला पार्टिसिपेट करू शकतो इथं मध्ये पण. ओके, पण ज्याने पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला, त्याला परत परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाहीये. तो ज्यांना ज्यांना अलॉटमेंट परत एकदा नाही मिळाली ते राऊंड 3 ला जाऊ शकतात. ज्याला अलॉटमेंट मिळालेली आहे ते तो ऍडमिशन घेऊ शकतो किंवा त्याला त्या ठिकाणी ऍडमिशन परत घ्यायची इच्छा नाहीये, त्याला दुसऱ्या सैनिक स्कूलची अपेक्षा आहे, तो तो रिकन्सिडर करू शकतो. आणि मग हे रिकन्सिडर वाले आणि ज्यांना अलॉटमेंट मिळालेले नाही ते वाले, ते सर्वजण राऊंड 3 ला जाणार आहेत. अशा प्रकारे राऊंड 2 4 सेम पॅटर्न प्रमाणे चालू राहणार असतात. तो सर्वांना आयडिया आला असेल की काउन्सिलिंग हे कशा पद्धतीने पुढे जात असतं. आता आपण पुढच्या क्रायटेरियाकडे त्याच्यामध्ये महत्वाचा क्रायटेरिया बघूया.
सैनिक स्कूलच्या ई काउन्सिलिंगचा जो पोर्टल असतो त्याला साइन अप कसं करायचं असतं, साइन अप कसं केलं गेलं होतं याच्या अगोदर हे आपण बघूया. त्याच्यामध्ये दिसतंय आपल्याला सैनिक स्कूलची ई काउन्सिलिंगची वेबसाईट आहे. आपण आताच ह्याच्याकडे जाऊच नका, याच्या नंतर एक्स्ट्रा आपण व्हिडिओ आणणार आहोत. वेबसाईट त्यांच्या नवीन काय असेल तर ते मेन्शन करणार आहोत. फक्त आपल्याला क्रायटेरिया काय असतो, कसा असतो हे आता क्लिअर होणं महत्वाचं आहे, म्हणून हा व्हिडिओ महत्वाचा आहे. ज्याला खरी गरज आहे त्याच्यापर्यंत आपण हा शेअर करू शकता. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटत आहे हे पण कमेंटमध्ये टाईप करू शकता, कारण तुमच्या कमेंट माझ्यासाठी महत्वाच्या असतात. त्याच्यामधून आम्हाला कळतं की हा व्हिडिओ आपल्यापर्यंत कितपर्यंत फायद्याचा ठरू शकतो, कितपर्यंत उपयोगी पडू शकतो. तर ऑल इंडिया सैनिक स्कूलचा हा जो वेबसाईट आहे काउन्सिलिंगची, याच्यावर मुलांना ऍप्लिकेशन नंबर महत्वाचा. मी सांगितलं ऍप्लिकेशन नंबर हा मुलांना म्हणजे ह्यामध्ये लॉग इन करत असताना युजर आयडी म्हणून तो वापरता येतो. मग ऍप्लिकेशन नंबर त्यांनी टाकल्यानंतर व्हेरीफाय करायचा आहे. या ठिकाणी क्लिक व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस व्हेरीफाय केल्यानंतर इथं असं येणार आहे की your application number verified, verification successful, message will appear, click OK. Verification झाल्यानंतर या ठिकाणी दिसतं आपल्याला पुढे येणार आहे की you will receive same OTP on email ID. आणि मग ज्यावेळेस व्हेरीफाय केल्यानंतर OTP जो फोन नंबर आणि ईमेल आयडी दिला होता, फोन नंबर आणि ईमेल आयडी, त्या फोन नंबर ईमेल आयडी वरती सेम OTP येणार आहे, सेम OTP. तो दोन्हीपैकी कुठेही आपण चेक करू शकता. आणि मग तो जो OTP येणार आहे तो आपण इथं एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर या ठिकाणी सबमिट आहे, ठीक आहे, सबमिट म्हणून आपण या ठिकाणी टाकू शकता. Then enter the OTP from any of the mode, म्हणजे तो OTP आपल्याला इथे एंटर करायचा आहे. एंटर OTP केला. OTP enter केल्यानंतर ना आपल्याला या ठिकाणी ऑप्शन आले प्लीज सेट पासवर्ड. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, set your password for further sign in. म्हणजे तुम्हाला एक पासवर्ड सेट करायचा, तो पासवर्ड साईडला लिहून घ्यायचा, तो कोणाला शेअर नाही करायचा, कारण ते ई काउन्सिलिंगचा एक लॉग इन आहे तो. त्याच्यामुळे अशा प्रकारे ऍप्लिकेशन नंबर आणि हा जो पासवर्ड सेट करणार आहात आपण OTP टाकल्यानंतर तो पासवर्ड टाकून रिकन्फर्म करायचा आणि त्याच्या पुढे आपण मग सबमिट करणार आहोत. ओके, त्यापुढे आपण सबमिट केल्यानंतर दिसतं आपला साइन अप सक्सेसफुल असा मेसेज या ठिकाणी इथं वेबसाईट वरती येणार आहे. अशा प्रकारे साइन अप झाल्यानंतर ना ई काउन्सिलिंगच्या होम साईटला किंवा जे मुख्य वेब पेज आहे मुख्य, त्याच्यावरती आपण जाणार आहोत होम पेजला. त्याच्या होम पेजला गेल्यानंतर त्याच्यात लॉग इनचा ऑप्शन असणार ई काउन्सिलिंगला आणि त्या लॉग इन मध्ये विद्यार्थ्याला युजर नेम म्हणून ऍप्लिकेशन नंबर, ऍप्लिकेशन त्यांना पासवर्ड जो सेट केला होता आता पाठीमागं तो व्हेरीफाय करताना तो पासवर्ड या ठिकाणी तो टाकायचा आणि ऍप्लिकेशन नंबर, आणि या ठिकाणी आपण साइन इन करू शकता. साइन इन केल्यानंतर जी विंडो उघडणार आहे तो अशा प्रकारे युजर नेम आणि पासवर्ड, युजर नेम मध्ये ऍप्लिकेशन नंबर, पासवर्ड मध्ये तो पासवर्ड सेट केला टाकायचा, साइन इन करायचा.
साइन इन केल्यानंतर अशा डिस्क्लेमर म्हणजे अशी एक सूचना उघडते की बाबा आपण जे माहिती टाकतील ते बरोबर आहे का, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला ऍग्री आहेत का, अशाबद्दल ही सूचना उघडते. आपल्याला इथं I agree असं म्हणायचंय. I agree submit केल्यानंतर ना आपल्याला अशा प्रकारची विंडो या ठिकाणी ओपन होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला चेक करायला डिटेल सगळी विद्यार्थ्याचं नाव याच्यामध्ये दिलेलं असते, father name, date of birth, category, mother name, application number, combination. Combination म्हणजे काय की जे कॉम्बिनेशन फार महत्वाचं आहे की जे आपण सिलेक्ट केलं होतं फॉर्म भरताना की आपण जुन्याला देणार आहेत परीक्षा, जुन्या सैनिक स्कूलला का नव्या सैनिक स्कूलला का जुन्या नव्या सैनिक स्कूलला, आणि त्याच्यामध्ये काय प्रकार असतात हे पण आपण बघूया. आणि जे ऑल इंडिया रँक इथं असते, विद्यार्थ्याचे मार्क इथं असतात, तो याच्यामध्ये दिलेले त्यांनी की ह्या ज्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत ह्या सगळ्या डिटेल्स क्लिअर आहेत का हे आपल्याला बघायचं असते. त्याचबरोबर इथं खाली दिलेलं आहे की व्हेरीफाय क्रेडेन्शियल म्हणजे जेंडर, विद्यार्थ्याचं जेंडर जर समजा दिलेलं आहे ते बरोबर आहे का, किंवा डोमासाईल विद्यार्थ्याचं जे रहिवासी स्टेट आहे, कुठल्या राज्यामधून विद्यार्थी आहे इथं त्यांनी दिलेलं आहे. जर आपल्याला याच्यामध्ये दिलंय की तुम्ही व्हेरीफाय करा, जर तुम्हाला वाटतंय की चुकीचं आहे तुम्ही इथून ते चेंज पण करू शकता. आणि चेंज केल्यानंतर ना खाली सबमिट अँड रिव्ह्यू करायचं आहे. सबमिट करताना आपल्या इथे एक डिक्लेरेशन येणार आहे की ही सगळी माहिती बाबा ही बरोबर आहे आणि मी स्वतः वाचवलेली आहे. आणि त्यानंतर मग कन्फर्म रजिस्ट्रेशन करायचं या ठिकाणी e counselling साठी. कन्फर्म रजिस्ट्रेशन केल्यानंतर ना सगळी विद्यार्थ्याची सगळी माहिती आपल्याला परत दिसायला लागते, सगळ्या अशा प्रकारची personal detail, all India Sainik स्कूलची डिटेल आणि क्रेडेन्शियल व्हेरीफाईड हे सगळ्या याच्यावर माहिती दिसते आपल्याला. तो अशा प्रकारे ई काउन्सिलिंगचा फॉर्म कसा भरतात हे आपण बघितल्यानंतर ना आता आपण बघूया की जे कॉम्बिनेशन मुलांना असतात की e counselling मध्ये आता जे राऊंड 1 मध्ये समजा आपल्याला जे काही 10 sainik स्कूल समजा निवडायचे आहे सपोज, त्याच्यामध्ये मुलांना ज्यांनी ज्यांनी काही कुठले कुठले कॉम्बिनेशन घेतलेले आहेत आणि त्या कॉम्बिनेशनला कुठले कुठले ऑप्शन असतात आणि मग त्याच्यामध्ये कुठल्याला ती प्रायोरिटी दिली जाते हे आपण बघूया. फॉर एक्झाम्पल दिसते आपल्याला कॉम्बिनेशन दिलेलं आहे की चॉईसेस फिलिंग ऑप्शन, म्हणजे इथे दिले कॉम्बिनेशन कुठले घेतले, म्हणजे काही मुलांना सैनिक स्कूलची एक्झामचा फॉर्म भरत असताना त्यांनी फक्त SS निवडलेला आहे. SS म्हणजे जुने सैनिक स्कूल, फक्त जुन्या सैनिक स्कूलला त्यामुळे ऍडमिशन घेत त्यांनी SS निवडला असेल फॉर्म भरताना, तर तो अशा प्रकारे जुने नवीन 9 sainik स्कूल तो निवडू शकतो, जुने 9 sainik स्कूल तो निवडू शकतो. ओके, त्याला इकडचा हे ऑप्शन येणारच नाहीये कारण त्यांनी फक्त SS निवडलं होतं, त्याला NSS 40 किंवा NSS 60 ह्या गोष्टी इथे येणार नाहीयेत. ठीक आहे, तर त्याच्याप्रमाणे त्याचा जो प्रायोरिटी असणार आहे, मेन प्रायोरिटी त्याची 1 नंबरला ह्या जुन्या सैनिक स्कूलला ह्याची प्रायोरिटी असणार आहे. ओके, म्हणजे ह्याला हा ऑप्शन असणार आहे, ज्यांनी SS निवडले त्यांना 9 sainik स्कूल निवडता येतील. ओके, जुनेवाले ज्यांनी SS आणि NSS 40% निवडलेले, म्हणजे जुने आणि नवीन sainik स्कूल असा हा क्रायटेरिया निवडलेला आहे, त्यांना जुने sainik स्कूल 9 निवडता येणार आहेत आणि नवीन sainik स्कूल 5 निवडता येणार आहेत. ठीक आहे, तर NSS 60 हा क्रायटेरिया त्यांना नसतो, हा क्रायटेरिया काय मी पुढे सांगेल, पण ज्यांनी जुने नवीन निवडले त्यांना जुने 9 आणि नवीन 5 असे निवडता येतील. मग त्याच्यामध्ये sainik स्कूल प्रायोरिटी कशाला देतं, त्याच्यामध्ये प्रायोरिटी फक्त फर्स्ट प्रायोरिटी जुन्या सैनिक स्कूलला आणि सेकंड प्रायोरिटी नवीन सैनिक स्कूलला ते देणार आहे की विद्यार्थ्याचा जुन्या सैनिक स्कूलला नंबर लागतोय कुठे ह्या अवघे ते बघणार आणि नंतर जुन्या नवीनला ते ऑप्शन देणार आहेत किंवा प्रायोरिटी देणार आहेत. ओके, त्यानंतर मग त्याचे तिसरं कॉम्बिनेशन आहे ते SS NSS 40 आणि NSS 60. आता NSS 60 हे आपल्या सामान्य मुलांचं नाहीच आहे. म्हणजे जे विद्यार्थी NSS 60 हे कोणासाठी ऑप्शन आहे की जे विद्यार्थी ऑलरेडी सैनिक स्कूलमध्ये शिकत आहेत नवीन सैनिक स्कूलमध्ये, तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. त्याच्यामुळे हा ऑप्शन मोस्टली जे सामान्य प्रायव्हेट स्कूलमध्ये आपले जे विद्यार्थी शिकत आहेत अशा प्रकारे प्रायव्हेट किंवा जिल्हा परिषद कुठल्याही की जे जुन्या जे सैनिक स्कूलच्या अंतर्गत जे नवीन सैनिक स्कूल उघडलेले त्याच्यामध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांनाच हा क्रायटेरिया आहे NSS 60. त्याच्यामुळे हा आपल्यासाठी नाहीच आहे. त्याच्यामुळं म्हणजे मोस्टली जे मुलं ते याच्यामध्ये नाहीच आहेत. काही मुलं असतील समजा की जे नवीन सैनिक स्कूल मध्ये शिकत आहेत सैनिक स्कूलच्या अंतर्गत, तर त्यांना मग त्याप्रमाणे त्याच्यामध्ये त्यांना जुने सैनिक स्कूल 9 निवडता येतील. NSS 40च्या अंतर्गत न्यू sainik school 5 आणि NSS 60 च्या अंतर्गत म्हणजे त्याला एक sainik स्कूल अजून निवडता येणार आहे. तो हा याचा क्रायटेरिया आहे. ते जुने जे जे सैनिक स्कूलमध्ये शिकत ऑलरेडी त्यांच्यासाठी हा क्रायटेरिया आहे. मग त्यांच्यासाठी जो प्रायोरिटी 1 आहे ती पहिल्यांदा जुन्या सैनिक स्कूलला आहे. प्रायोरिटी 2 ही या NSS 40च्या मधून आहे त्यांना आहे आणि प्रायोरिटी 3 ही NSS 60%च्या रूट मधून आहे. त्यानंतर दुसरं कॉम्बिनेशन आहे SS आणि NSS 60 असं पण एक कॉम्बिनेशन आहे की त्याच्यामध्ये त्या मुलाला जुन्या सैनिक स्कूलमध्ये तो नवीन सैनिक स्कूलमध्ये तो मुलगा शिकत आहे आणि त्याला जुनं सैनिक स्कूल पण पाहिजे असेल तर त्यांनी हा कॉम्बिनेशन निवडला असेल. म्हणजे खालचे कॉम्बिनेशन मोस्ट ऑफ the मुलांसाठी नाहीये. NSS 60 ज्याच्यामध्ये आहे याचा अर्थ तो मुलगा ऑलरेडी सैनिक स्कूलमध्ये शिकत आहे त्यांच्यासाठी आहे. तर त्याच्यामध्ये त्याचा SS मध्ये जुन्या सैनिक स्कूलला तो 9 निवडू शकतो आणि NSS 60 मध्ये तो एक सैनिक स्कूल निवडू शकतो. प्रायोरिटी त्याची ह्याला आहे पहिल्यांदा जुन्याला आणि नंतर प्रायोरिटी आहे याची नवीन सैनिक स्कूलला NSS 60च्या अंतर्गत. काय काय मुलांनी NSS 40 NSS 60 असं निवडलं असेल तर त्यांना नवीन sainik स्कूल 40% मध्ये 5 sainik स्कूल निवडता येतील आणि NSS 60 नवीन सैनिक स्कूल मध्ये एक sainik स्कूल निवडता येईल. प्रायोरिटी त्यांची प्रथम याला राहील, नंतर याला राहील. त्यानंतर काहींनी NSS 60 एवढंच निवडलं असेल त्यांना NSS 60च्या अंतर्गत नवीन sainik स्कूल 1 निवडता येईल. तो NSS 40 काही नाही फक्त NSS 40 निवड असेल त्यांना 5 नवीन sainik स्कूल फक्त निवडता येतील. हा याच्यामध्ये क्रायटेरिया असतो. आणि या क्रायटेरियानुसार ज्यांनी ज्यांनी हे कॉम्बिनेशन ज्या प्रकारे घेतलेले मोस्ट ऑफ the combination मुलांचे 1 आणि 2 नंबरचे आहेत. 1 आणि 2 नंबरचं कॉम्बिनेशन हे मोस्ट ऑफ मुलांचं आहे. हे जे खालचे कॉम्बिनेशन आहेत ते ज्या मुलांनी जे मुलं ऑलरेडी सैनिक स्कूलमध्ये शिकत आहेत त्यांच्यासाठी आहेत आणि त्यांनी ते निवडलेले असतील तर त्यांना पण त्याची क्लॅरिटी आली असेल. जर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटतोय हे पण टाईप करू शकता. क्लॅरिटी जर आपल्याला आली असेल तर सी टाईप करू शकता.
ओके, तर आता ऑल इंडिया सैनिक स्कूलचा हा एक काउन्सिलिंगचा जो वेबसाईट आहे त्याच्यावर आपण लॉग इन केलं होतं पाठीमागं. याच्यामध्ये दिसते आपल्याला इथं चॉईस फिलिंगचं ऑप्शन असते. या ठिकाणी चॉईस फिलिंगचं ऑप्शन आहे, तर चॉईस फिलिंग मध्ये आपण जाऊया. तर चॉईस फिलिंग मध्ये गेल्यानंतर ना आपल्याला दिसते अशामध्ये याच्यामध्ये तीन बॉक्स दिसत आपल्याला. एक दिसते हे SS साठी आहे, हे आहे NSS 40 साठी, हे आहे NSS 60 साठी. मोस्ट ऑफ the जे मुलं आहेत की ज्यांनी जुनं नवं सैनिक स्कूल निवडलं त्यांना दोनच विंडो दिसणार आहे, त्यांना दोनच येणार आहे, एक आणि दोन. हे तिसरी विंडो ज्यांनी NSS 60 निवडलेलं आहे त्यांच्यासाठी येईल. ओके, आणि त्याच्यामध्ये दिसते आपल्याला त्याच्यामध्ये की एक सैनिक स्कूल त्याच्यामध्ये ऑलरेडी आलेला आहे जुन्या जुन्या सैनिक स्कूलमध्ये, की जे आपण फॉर्मवर भरलं होतं ते सैनिक स्कूल डिफॉल्ट मध्ये ते येतच येणारच आहे. तो school fill by candidate during the SSC register, म्हणजे हे एक डिफॉल्ट इथं आहे. इथे एक प्लसचं बटन आपल्याला दिसतंय आणि एक प्लसचं बटन दाबून आपल्याला या ठिकाणी ऑलरेडी अजून जे सैनिक स्कूल आहेत ते 9 सैनिक स्कूल आपण जुनेवाले अजून यामध्ये सिलेक्ट करू शकतो. आणि NSS 40 मध्ये 5 सैनिक स्कूल नवीनवाले सिलेक्ट करू शकतो आणि NSS 60 मध्ये एक सैनिक स्कूल आपण निवड करू शकतो. मोस्ट ऑफ मुलांना हे पहिल्या दोनच विंडो येणार आहे, त्यांनी दोनच निवडायचे, त्यांना तिसरी विंडो येणार नाही. ज्यांनी NSS 60 निवडले त्यांनाच येणार आहे. तर अशा प्रकारे याच्यामध्ये मॅक्झिमम तो विद्यार्थी 10 सैनिक स्कूल निवडू शकतो. एक तर त्याचा डिफॉल्ट मध्ये आलं होतं म्हणजे 9 निवडू शकतो. जर समजा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा आपण हे सैनिक स्कूल निवडलं त्याला अप डाऊन करू शकतो, म्हणजे कुठल्या याला 1 नंबर ठेवायचं, कुठल्याला 2 नंबर हे आपण सिलेक्ट करू शकतो. अशा प्रकारे तिन्ही सैनिक स्कूल ज्यावेळेस निवडल्यानंतर ना हा जो पार्ट आहे NSS 60 वाला ह्याला परत आपण एडिट करता येणार नाही. बाकीच्यांना आपल्याला परत एडिट करता येतं दिलेल्या तारखेपर्यंतच्या आज जर आपण एडिट केलं तर आपण या दोघांना एडिट करू शकतो. आता हे आपल्याला हे सिलेक्ट केल्यानंतर ना आपल्याला हे लॉक करायचे असतात. हे चॉईसेस लॉक करणं महत्वाचं असतं, म्हणून इथं लॉक केलं आपण की एकदा हे लॉक होतात. आणि जरी लॉक झाले आणि त्यांनी सांगितले की जे राऊंडचं जे स्टार्ट होणार आहे ते 2-3 दिवस असतात, त्याच्यामध्ये 1-2 दिवस, तर त्या 1-2 दिवसामध्ये आपल्याला वाटलं की थोडाफार काही चेंज करायचं तरी आपण त्यामध्ये लॉग इन करून ह्याच्यामध्ये चेंज करू शकतो SS मध्ये आणि NSS 40 मध्ये. NSS 60 ला मात्र आपल्याला एडिट करता येणार नाही. अशा प्रकारे हे लॉक झाल्यानंतर ना हे सैनिक स्कूलचं आपण परत एकदा परत जर वाटलं तर परत एकदा एडिट करू शकतो दिलेल्या तारखेच्या आत. तरी काउन्सिलिंग मध्ये अशा प्रकारे ह्या काळजी घेणं आवश्यक आहे. अजूनही काउन्सिलिंगचा निकाल लागल्यानंतर ना आपण या काउन्सिलिंग बद्दल नवीन व्हिडिओ आणणार आहोत, नवीन क्रायटेरियानुसार लगेच आणणार आहोत. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटलेला आपण तिथे सबस्क्राईब, शेअर, लाईक करू शकता आणि कमेंट पण करू शकता, कारण कमेंट ह्या फार महत्वाच्या आहेत माझ्यासाठी की जे आपल्याला व्हिडिओ माध्यमातून काय अजून क्युरी असेल ते पण टाईप करू शकता. त्याचबरोबर all India Sainik school, Navodaya Vidyalaya, military school यासारख्या जी तयारी आहे लॉकडाऊनच्या नंतर ऑनलाईन पद्धतीने चालू झाली नंतर त्यानंतर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने आपली मुलं लाईव्ह या माध्यमातून शिकत असतात.
तर या बॅचेस आपल्या चालूच असतात. 8 फेब्रुवारी पासून ऑलरेडी आपल्या पुढच्या वर्षाच्या बॅचेस चालू झाल्या होत्या लाईव्ह क्लाससाठी. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा नेमक्या काय असतात याची क्लॅरिटी असणं महत्वाचं आहे. त्याच्यामुळं घडवा आयुष्य पाल्याच्या स्पर्धा परीक्षांमधून हा लॉकडाऊन पासून जवळजवळ 1.5 लाख पेक्षा जास्त पालकांपर्यंत आपला हा पोहोचलेला वेबिनार आहे. की या माध्यमातून या स्पर्धा परीक्षा नेमक्या काय आहेत क्लॅरिटी पालकांना अगोदर आलेली पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि यासाठी हा एक वेबिनार मी घेत असतो. याची जर आपल्याला ह्या वेबिनार एक 2 तासाचा वेबिनार हा वेळ काढून घेतलेला असतो. आपल्याला जॉईन करत असेल तर आपण तिथं चॅट बॉक्स डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला याची एक लिंक मिळून जाईल, त्याच्यावरती आपण जॉईन करू शकता किंवा ते आपला व्हॉट्सअप ग्रुप मिळून जाईल. तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा की आजचा व्हिडिओ आपल्याला हा कसा वाटलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजून काय आपल्याला क्युरीज असेल ते पण टाईप करू शकता. आणि ज्यावेळेस निकाल लागल्यानंतर सैनिक स्कूलचा आपण त्यानंतर नवीन अजून व्हिडिओ आणणार आहेत आणि ते व्हिडिओ मिळत राहण्यासाठी आपण त्याला सबस्क्राईब करून ठेवू. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.